निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासातच आता जे आहे विद- मतदाता हे जे आपल्या मतदानाचा वापर करणार आहेत आणि या क्षणामध्ये अपक्ष उमेदवार रामदास पाटील सुमठाणकर यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. नेमकं काय याचं प्रयोजन आहे आपण जाणून घेऊ साहेबांकडनं. साहेब, आज आपण पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते, काय आहे महत्त्व?
अ, <clears throat> Hingoli विधानसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे. अ, आम्ही अत्यंत ताकदीनिशी लढतोय. गावगाड्यापर्यंत सामान्य कार्यकर्ते घराघरापर्यंत पोहोचून कपाट ही निशाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवत आहेत आणि निवडणुकीची आमची तयारी सक्षमपणाने अंतिम स्टेजपर्यंत आलेली आहे. आजची पत्रकार परिषद आमची तयारीची पार्श्वभूमी, आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत या सर्वाच्या अनुषंगाने म्हणून ही पत्रकार परिषद तुम्हाला सर्वांना माहिती द्यावी, जनतेला माहिती द्यावी म्हणून आम्ही घेतली. त्याचबरोबर काही पक्षातले उमेदवार त्यांच्या नातलगांनी या प्रचारामध्ये म्हणजे प्रचाराची गरिमा ही अत्यंत खालच्या पातळीवर नेलेली आहे. काही नेरेटिव्ह सेट करू पाहत आहेत, त्यामुळे काही संभ्रम निर्माण करू पाहत आहेत, म्हणून ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. जसं महायुतीच्या उमेदवारांनी सांगितलं की आज माझा आणि पक्षाचा काही संबंध नाही आहे, तुम्हाला तुमचे कार्यकर्ते सांभाळणं होत नाही आहे. पन्नास ते साठ टक्के कार्यकर्ते हे आज माझा प्रचार करत आहेत, त्यामुळं ते भेदरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. त्यांनी माझ्या अपंगत्वावर टीका केली त्यांच्या घरातल्या माणसांनी.
याच प्रश्नाशी एक निगडीत प्रश्न आहे सर, आपण एक खुलं आव्हान दिलंय की आपल्या अपंगत्वावर एक टीका करण्यात आली, नेमकी टीका कुणी केली आणि का केली?
आम्ही त्याच्या स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितले की तुम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करा, परंतु मी जन्मताच अपंग आहे, त्यामुळे मला ही टोमणे टीका काही नवीन नाही आहेत. परंतु तुम्हाला जर प्रचार करताना माझ्या निर्णय क्षमतेचा, माझ्या संघटन क्षमतेचा, माझ्या जाहीरनाम्याचा, जनतेचं माझं जे संघटन आहे, माझा जो जनाधार मला मिळतोय त्याची तुम्ही बरोबरी करा. त्यामुळं ते बौद्धिक मानसिक अपंग झालेले लोक आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दल काही मी जास्ती बोलू नये, पण हे कळालं पाहिजे म्हणून.
आपल्या अपंगत्वावर टीका करणं म्हणजे समस्त विधानसभेतील अपंगत्वावर व्यक्तींवर टीका आहे असं आपण समजता का? काय म्हणाल?
शंभर टक्के अपंगत्व काही मागून मिळत नसतं, ते हे म्हणणे इथल्या सात हजार अपंगाचा तो अपमान आहे, प्रत्येक दिव्यांगाचा तो अपमान आहे. आणि तुम्हाला जर ताकदीनं किंवा हेल्दी म्हणतात, जर तुम्हाला निवडणूक लढणं शक्य होत नसेल खिलाडू वृत्तीने, तर तुम्ही गेम क्विट करावा आणि त्यांनी मला पाठिंबा द्यावा, असं माझं त्यांना स्पष्ट मत आहे. कारण तुम्ही नेहमी विरोधक म्हणून मला पाहताय, त्यामुळे माझी याच ठिकाणी माझी जीत झालेली आहे. तुम्ही मला विरोधक म्हणून टार्गेट करताय, तुम्ही मला विरोधक म्हणून हे करताय, त्यामुळे इथंच मी जिंकलेला आहे. आणि मी पहिलंच सांगितलंय की तुम्ही पहा, ही निवडणूक जनतेत गेलेली आहे. ही जनता विक्रम करण्यासाठी प्रसिद्ध आहे, हिंगोलीची जनता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठे देशात लाट असताना सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व म्हणून जनतेनं स्वर्गवासी राजीवजी सातव यांना निवडून दिली होती. आणि तशी काही विक्रम यावेळेस जनता करणार हे नक्की आहे.
आपण मतदारसंघामध्ये फिरताय, आपल्याला एकंदरीत अ, असं वाटतंय का आपण आता विक्रम करू शकणार?
तुम्ही पहा ना, हे ज्यावेळेस मतदारसंघात उमेदवार जातात तर त्यांच्या गाडीत बसणारे पाच सहा आणि बाकी उतरलेले पाच सहा, असे बारा तेराच्या बाहेर त्यांना कोणी माणूस नसतं. तुम्ही काल माझ्या आजेगावची पहा, हत्याची पहा, नरशीची पहा, तुम्ही कुठल्याही सरकारच पहा, पाळेगाव पहा, गोरेगावमधली पहा, म्हणजे सामान्य लोकांनी बँड बाजा औक्षण करून हजारोच्या संख्येने माझ्या मिरवणूक काढल्या. विजयाची मिरवणूक कोणाची निघाली, इतक्या मोठ्या मिरवणुकी माझ्या निघता येतात. हे कार्यकर्त्यात उत्साह आहे, तरुणामध्ये उत्साह आहे, या चेहऱ्याला हे कंटाळलेले आहेत, त्यामुळे त्यांना नवीन काहीतरी हवं आहे आणि निवडणूक जनतेत गेलेली आहे. त्यामुळं नेत्यांनी कितीही निवडणूक लोकांना अडवण्याचा प्रयत्न केला तर लोक वीस तारखेला एक विक्रमी मतदान करणार आहेत. आज यांच्या दहशतीखाली लोक बोलत जरी नसले तरी मतदान हे मोठ्या मताधिक्यानं होणार आहे.
तर आपण अ, शहरी मतदानाकडे वळत जर वळलो तर आपल्याला मत आपण व्यापारीबद्दल काही घोषणा केल्या होत्या, नेमक्या त्या घोषणा काय होत्या आणि मतदारांचा आप- अ, व्यापारी मतदारसंघाचं काय म्हणणं आहे आपल्याला?
व्यापाऱ्यांचं मतदान मला मोठ्या मताधिक्य असेल. व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या व्यापार संकुलासाठी, त्यांच्या अडीअडचणीसाठी हा रामदास पाटील एक अभ्यासू चेहरा म्हणून पुढे येतोय. तुम्ही काल यांनी व्यापाऱ्याच्या बैठकी घेतल्या, यांचे कार्यकर्तेच तिथं जास्त होते, बारा पंधराही व्यापारी यांच्या बैठकीला कोणी गेलेलं नाहीये. आणि यांनी कधी मागच्या पाच वर्षात कुणीही उमेदवारांनी कधी व्यापाऱ्यांच्या समस्या अडीअडचणी ऐकल्यात का विचारा. पण मी पार्किंगची व्यवस्था त्यांना रिझर्वेशन करून दिले, शॉपिंग कॉम्प्लेक्स आम्ही कन्वर्ट करून दिले, साईट त्या ठिकाणी रिझर्व करून ठेवले आहेत, आता त्या डेव्हलप करायच्या आहेत. तर व्यापाऱ्यांच्या हितासाठी जे जे निर्णय होतील ते घेतलेत. त्याचबरोबर आम्ही गोरगरीब लोकांना चार हजार घरकुल आम्ही मंजूर केले. मी त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं, शहरातल्या सर्वाला माहिती आहे, कोरोनामध्ये शहर घरात असताना स्वतः लेकरं बाळं सोडून मी रस्त्यावर लोकांना जगवलं. या ठिकाणी लोकांना ते विश्वास आहे. लोक बोलत जरी आज बोलत नसले तरी मतदानातून मला आशीर्वाद देणार आहेत.
तर आता या अंतिम टप्प्यामध्ये नेमकी आपली लढत आपण आता कुणाशी समजता?
माझी लढत आज घडीला विचार करता मला वाटते महाविकास आघाडीशी माझी लढत होईल. त्याच्यानंतर कोण असेल हे त्यांनी चिठ्ठ्या टाकून ठरवावं, कारण मताचं गणित आणि एकंदरीत पाहता माझी माझी धारणा आहे. पण महाविकास आघाडीपेक्षाही मी तेवीस तारखेला तेवीस नंबरचं माझं बटन आहे आणि मी तेवीस हजारापेक्षा जास्ती मतानं मी विजयी झालेला असेल.
नक्कीच. तर हे होते राम अपक्ष उमेदवार रामदास पाटील सुमठाणकर, ज्यांनी हे प्रतिपादन केलेले की मी चोवीस तेवीस तारखेला पंचवीस हजार ते तेवीस हजार मतांनी मु- विजय होऊन नक्कीच विजय अं, माझा अं, विजय गुलाल मा- विजय गुलाल माझ्यावर पडणारच, असे प्रतिपादन आणि हा विश्वास सुद्धा त्यांनी यावेळी दाखवलेला आहे. मी म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.